मनाची ताकद. तुम्हाला वाटतं का की काही गोष्टी अशक्य आहेत? पण खरं सांगायचं झालं तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करण्याची ताकद आपल्या प्रत्येकाच्या मनातच असते. मन ही अशी एक शक्ती आहे जी योग्य प्रकारे वापरली तर इतिहास घडवू शकते. मन जसं घडवता तसं घडतं. जर ते नकारात्मक विचारांनी भरलेलं असेल तर यश मिळवणं कठीण होतं. पण जर मन सकारात्मक विचारांनी आणि दृढ निश्चयाने भरलेलं असेल तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात. याचं एक जबरदस्त उदाहरण म्हणजे रॉजर बॅनिस्टर. 1950च्या दशकात असं मानलं जायचं की कोणताही माणूस 1 मैल म्हणजेच 1.6 किलोमीटर अंतर 4 मिनिटापेक्षा कमी वेळेत धावू शकत नाही. डॉक्टर, वैज्ञानिक, प्रशिक्षक सगळ्यांनीच हे अशक्य असल्याचं ठाम मत मांडलं होतं. लोकांचं म्हणणं होतं की जर कोणी प्रयत्न केला तर त्याचं शरीर ताण सहन करू शकणार नाही. पण रॉजर बॅनिस्टर या तरुण धावपटूने या गैरसमजाला थेट आव्हान दिलं. त्यानं फक्त शारीरिक तयारी केली नाही, तर आपल्या मनालाही तयार केलं. तो स्वतःला रोज सांगायचा, हे अशक्य नाही, मी हे करून दाखवणार. अखेर 6 मे 1954 रोजी त्यानं 1 मैल केवळ 3 मिनिट 59.4 सेकंदात धावून विक्रम केला. सगळ्या जगाने ज्याला अशक्य मानलं होतं ते त्यानं शक्य करून दाखवलं. आणि विशेष म्हणजे त्याच्या या यशानंतर काही महिन्यातच इतर धावपटूंनीही तोच विक्रम पार केला. का? कारण एकदा का मनावर हे अशक्य आहे हा भ्रम दूर झाला की शरीरही त्या गोष्टीसाठी तयार होतं. ही घटना आपल्याला शिकवते की आपल्या आजूबाजूचं जग काहीही म्हणू दे, शास्त्र काहीही सिद्ध करू दे, पण जर तुम्ही तुमच्या मनावर विश्वास ठेवला तर तुम्ही अशक्य गोष्टीही शक्य करू शकता. आज तुमच्या आयुष्यात अशी अनेक आव्हानं असतील जिथे लोक तुम्हाला सांगत असतील, हे तुझ्या बसचं नाही. पण लक्षात ठेवा, लोक काय म्हणतात यापेक्षा तुम्ही स्वतःला काय सांगता हे जास्त महत्वाचं आहे. तुम्ही ठरवू शकता संकटापुढे झुकायचं की नव्या उमेदीनं उभं राहायचं. तुम्ही ठरवू शकता अपयश स्वीकारून रडायचं की पुन्हा प्रयत्न करून यश मिळवायचं. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, जे मनाने हरत नाही ते आयुष्यात कधीही हरत नाहीत. आता वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवायची. तुमच्या मनातली शक्ती ओळखा आणि तिचा वापर करून तुमचं स्वप्न साकार करा. कारण अशक्य काहीच नसतं. मन ठाम असेल तर जगही वाकतं. मनावर विजय मिळवा. यश तुमचं आधीच ठरलेलं आहे. जर तुम्हाला ही गोष्ट प्रेरणादायी वाटली असेल तर कमेंटमध्ये लिहा, "Yes, I believe in my mind power" आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांनाही प्रेरणा मिळेल. धन्यवाद.